जामनेर तालुक्यातील पळसखेडे इथे जैन इंटरनॅशनल आदिवासी मुलांचे वसतिगृह आहे. त्या ठिकाणी मी आदिवासी एकता परिषदचा जळगाव जिल्हा अध्यक्ष सुधाकर सोनवणे या शाळेमध्ये आल्यानंतर इथून फोन आला SG Shewale sir यांना आणि त्यांना मला कळवलं की आपल्या आदिवासी मुलांची गैरसोय होते, त्याची शहानिशा करण्यासाठी आम्ही इथे आलो असता आम्हाला निदर्शनास आलं. या मुलांनी आम्हाला सांगितलं की येथील वार्डन प्रवीण अरुण थोरात हा यांना मारहाण करतो आणि यांच्यावर अत्याचार करतो. तर अशा मुलांना जे मुलं शिकण्यासाठी शाळेमध्ये येतात, इथे लांबून लांबून नंदुरबार जिल्ह्यातून आलेले आहेत, काही इकडचे रावेर, यावल, चोपडा, धडगाव, खूप वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले मुलं, यांना जर का इथे मारहाण होत असेल तर हे मुलं शिकतील कसे आणि आमच्या मुलांना शिकण्यासाठी आम्ही टाकू कसं एवढ्या लांब? म्हणून आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला मुलांनी सांगितलं, अंघोळीला थंड पाणी मिळतं. या हिवाळ्यामध्ये आपण सुद्धा, मोठे माणसं सुद्धा थंड पाण्याने आंघोळ करू शकत नाही, तर हे लहान मुलं करतील कसे? तसंच त्यांची जेवणाची पोटभर सोय होत नाही, त्यांना पोटभर जेवण भेटत नाही. दुधामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये दूध एवढं मिसळवलं जातं की 300 मुलांना फक्त 5 बॅगा दूध दिल्या जातात आणि म्हणजे दुधामध्ये एवढं पाणी टाकलं जातं की त्या मुलांना पाणी मिळतं आहे का दूध हेच तर आम्हाला समजत नाही आणि त्या मुलांनाही समजत नाही. तर त्यांना थंडीचे दिवस सुरू आहेत, हिवाळा सुरू आहे, तर त्यांच्या अंगावर चादरसुद्धा इथल्या वसतिगृहाने पुरवलेले नाहीत. तर हा शासनाचा पैसा जातो कुठे? तर याच्यावर लक्ष करणं सरकारचं काम आहे. आणि तसंच त्यांचं जेवणसुद्धा त्यांना पोटभर भेटत नाही आणि त्यांचं पोट भरत नाही म्हणून ते मुलं इथे शिकतील कसे? त्यांनी त्यांच्या पालकांना बोलावून घेतलं की आम्हाला घरी घेऊन जा, आम्ही इथे राहू शकत नाही, आमची गैरव्यवस्था होती आहे. तर याच्यावर लक्ष देण्याचं काम प्रकल्प अधिकारी यांचं आहे. माझं प्रकल्प अधिकारी साहेबांना कळकळीची विनंती आहे, आम्ही आज तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करू, तुम्हाला पाठवू. जर का तुम्ही लवकरात लवकर इकडे येऊन जामनेर येथील जैन इंटरनॅशनल स्कूलमध्ये येऊन चौकशी केली नाही तर लवकरात लवकर आम्ही आदिवासी एकता परिषद मार्फत व सर्व सामाजिक संघटनांना घेऊन मी खूप मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन छेडेल असं मी सरकारला आवाहन करतो.
बेटा, इथं आंघोळीला पाणी भेटतं?
नाही.
जेवण भेटतं?
जेवण बी त्या मोठ्या मुलांना आहे ना एकदम मस्त भाजी भेटते, आम्हाला भेटत बी नाही.
दूध कसं भेटतं बेटा?
दूध 5 थैली, 5 बॅग आणि त्याच्यात पाणीच टाकलं जातं.
ती मुलं आहेत.
तुम्ही किती मुलं आहे बेटा इथं?
300.
हां, जान्हवी बेटा, काय तू समस्या काय आहे तुला इथं?
काय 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 नाही जोडत राहायचं.
जेवण भेटतं? पोटभर जेवण भेटत नाही, दूध पण भेटत नाही, थंड पाणी बी देतात ना आंघोळीला?
अंगावर चादर भेटते का?
काही नाही, काही नाही.
चादर वगैरे दिलेली नाही आहे, स्वेटर दिलेलं नाही आहे. अजून काय समस्या काय बेटा?
कपडे भेटता का नाही तुम्हाला?
नाही.
हां,
मुलांचे पालक आहेत का?
हो सर.
तर आपण इकडे कशासाठी आलात तुम्ही?
हा सर, इथं सुविधा नाही व्यवस्थित, राहण्याची सोय नाही. आणि 3 वाजता जेवण भेटतं यांना.
हा,
मग त्यासाठी आता 49 विद्यार्थी घेऊन गेले आम्ही.
इथून घेऊन गेले 49 विद्यार्थी.
हो, इथून घेऊन गेलो.
हा,
हो सर, आता आम्ही 10 पालक आले, आम्ही पण नेतोय पोरांना.
तुमचे पालक विद्यार्थी तुम्ही घेऊन जातात मुलांना तुमच्या.
हो, घेऊन जातात.
तुम्ही का नेतायत विद्यार्थ्यांना?
हा सर, इथं राहण्याची व्यवस्थित सुविधा नाही आहे आणि सर्व डास राहते आणि रूममध्ये. हा सर, एका पलंगावर 3 मुलं झोपता, पलंग नाही इथं.
तो वार्डन मारतो पोरांना,
हा सर, ते पण आहे. अजून भरपूर इथं काहीच नाही इथं सुविधा.
मुलांचं असं म्हणणं आहे की दारू पिऊन इथला वार्डन त्याचा घरचा राग इकडे मुलांवर काढतो. तर ही खूप मोठी शोकांतिका आहे भारत देशामध्ये की ज्या ठिकाणी मुलं शिकतायत त्यांना तिथं मारलं जातंय.
हो सर. आणि काल रात्री आमचे पालक आले होते, काय पालक रात्री आले आणि इथं दारूच्या बाटल्या पडलेले होते मागे, ते पण व्हिडिओ आमच्याकडे आहे, ते पण तुम्हाला टाकू आम्ही.
या शाळेमध्ये इतर मुलंही शिकतात बाहेरची, तर मग शाळेमध्ये बसताना तुम्ही सर्व एका ठिकाणी बसतात का वेगवेगळे बसतात? बसवले वेगवेगळे बसवले जातात. म्हणजे आपल्या आदिवासींच्या वसतिगृहाच्या मुलांना वेगळं आणि बाहेरून जे पैसे दिलेले लोक मुलं आहेत ते त्यांना वेगळं. तर असं का करतात ते लोक? बर, ते पण आपण साहेबांना विचारायला सांगू. आणि त्या मुली सांगत होत्या की आम्हाला भांडे धुवायला लावतात म्हणून.
कोण आहे हे बघा.
तर
भांडे धुवायला लावतात,
हा. झाडू पण मारवता आमले, पोचा पण लावायचं, टेबल पण पुसायला सांगतो आमले.
सरचे कपडे पण धुवायला लागतात.
हा, आणि रूम पण साफ करायला सांगतो आमले.
कपडे पण धुवायचे.
सरचे कपडे पण धुवायला लावतात आणि तुम्हाला पोचा पण मारायला लावतात.
हा.
या ठिकाणी आदिवासी मुलांसाठी ज्या पद्धतीने भांडे धुतले जातात ते असे धुतले जातात.
इकडे मीडियावाले येतील ते तुम्हालाही प्रॉब्लेम येईल त्यांच्यामुळे.
आपण बघू शकतो या ठिकाणी पूर्ण भांडे धुतलेले आहेत. भांड्यांमध्ये अशा प्रकारचं घाण या ठिकाणी दिसून येते. आपण बघू शकतात अशा पद्धतीचं.
ठेव ठेव.
आज ह्या भारताला स्वातंत्र्य म्हणून एवढं वर्ष होऊन गेले सुद्धा आदिवासींना हीन दर्जाची वागणूक या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आपण बघू शकतो. मुलांनो, हे भांडे घासताना अशी दररोज अशा प्रकारची घाण असलेले राहतात का? हा, दररोज? हा, प्लेटी बी अशाच राहतात का?
आता पेलटी धवना पडल्या.
हा,
आता आमच्या आता पेलटी धवना पडल्या आमच्याला.
तुम्ही स्वतः तुमच्या हातानं प्लेटी धुतात?
जेवण करता आम्ही, आमच्या हाताचे प्लेट धुवून जेवण करता आम्ही.
हा,
प्लेट धोने के लिए आते हैं.
आळूवरून मारता सर.
कोण मारतं?
सर.
सर मारतं. का बरं मारतो?
दारू.
दारू पिऊन मारता?
हा, एक मुलीला मारलं होतं.
हा?
तसंच आहे ते मुलीला हाताला.
मुलीला मारलं होतं?
हा, तर ते काय काय झालं.
सुजून गेला होता.
तसंच आहे. हो, पुरी आंघोळ धुवायला सुद्धा पाणी.
मध्ये या, मध्ये या, मध्ये.
या ठिकाणी आपण मुलांच्या बाथरूममध्ये आलेलो आहे. एकदम घाण या ठिकाणी आहे. अक्षरशः मी या ठिकाणी आलेलो आहे. मला वांती सुद्धा झालेली आहे.
इकडे पण आणतो सर गाडी दारू. सर, इकडे आणतो दारू.
हे बाथरूम आहे मुलांचं आंघोळीचं या ठिकाणी.